ती हसत हसत बस स्टँडवरील टॉयलेटमध्ये गेली, आरामात निघाली बाहेर, पण समोरील नजारा पाहून जोरात किंचाळली. असं काय घडलं होतं हे सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नवीन ठिकाणी प्रवासाला गेल्यावरती आपल्याला सतर्क राहणं गरजेचं आहे, कारण त्या ठिकाणी तेथील लोकांची आपल्याला माहिती नसते, ज्यामुळे फसवणूक होण्याची शक्यता जास्त असते. असंच काहीसं एका महिलेसोबत घडलं आहे, ज्यानं सोशल मीडियावरती चर्चांना उधाण आलं आहे. आपण कितीही सावध असलो तरी गर्दीच्या ठिकाणी एखादी चूक क्षणात मोठ्या त्रासाचं कारण बनू शकते. विशेषतः बसस्थानक, रेल्वे स्टेशनसारख्या ठिकाणी इतर हजारो लोकांची वर्दळ असते आणि त्यांची गर्दी आणि त्याच गर्दीत कुठून तरी एक चोर संधी साधतो. अशीच एक घटना हरियाणातील अंबालाच्या बसस्थानकावर घडली आहे. तर या घटनेमध्ये नेमकं घडलं काय? एका महिलेला टॉयलेटला जायचं होतं. ती आपल्या वडिलांचे काही महत्त्वाचे कागद घेऊन चंदीगडला निघाली होती. टॉयलेटमध्ये जाताना तिने आपली बॅग बाहेरील पायऱ्यांवर ठेवली. जड बॅग टॉयलेटमध्ये कशी घेऊन जाणार आणि दोन मिनिटाची तर गोष्ट आहे, म्हणून तिथेच तिनं आपली बॅग ठेवली. पण ज्या क्षणी ती आत गेली त्या क्षणी एका संधी साधू चोर तिथं बसलेला होता. ते या महिलेची बॅग घेऊन पसार झाला. सी सी टी व्हीमध्ये हा संपूर्ण प्रकार दिसत आहे, ज्यामध्ये चोर अगदी शांतपणे जमिनीवर बसलेला दिसत आहे. पण महिलेला आत गेल्यावर तो पाहून पटकन उठतो, बॅग उचलतो आणि क्षणात तेथून निघून जातो. महिला जेव्हा बाहेर आली तेव्हा बॅग तिथे नव्हती. तिच्या चेहऱ्यावरचा गोंधळ स्पष्ट होता. ती थेट अड्डा इन्चार्ज सिंह यांच्याकडे गेली आणि घटनेची माहिती दिली. C C T V footage तपासलं गेलं तेव्हा चोरीची संपूर्ण हरकत कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली दिसली. त्या बॅगेमध्ये काही मौल्यवान वस्तू नव्हत्या, पण तिच्या वडिलांचे डॉक्युमेंट्स होते, जे तिला चंदीगडला घेऊन जायचं होतं. बॅगमध्ये फार काही नव्हतं, पण त्यातील पेपर्स खूप महत्त्वाचे होते. त्यामुळेच मला आशा आहे की लवकरात लवकर ती बॅग मिळेल, असं महिलेने सांगितलं आहे. इतक्या लोकांच्या उपस्थितीत पोलीस आणि सुरक्षा रक्षक असतानाही चोरी कशी काय झाली, महिलेने स्पष्टपणे विचारलं. बस स्थानकावर एवढी सिक्युरिटी असून सुद्धा जर चोरी होत असेल तर मग प्रवाशांनी सुरक्षित कसं वाटायचं, असा थेट सवालही तिने उपस्थित केला आहे. अड्डा इन्चार्ज भीमसिंह यांनी सुद्धा या गोष्टीचं महत्त्व मान्य केलं. चोराला ओळखण्यास आलं आहे, लवकरच तो सापडेल असंही त्यांनी सांगितलं आहे. तर या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.